आता लास्ट ब्लॉग आहे, तर त्याचे रिझन खूप मोठे, खूप रिझन आहेत त्याचे.
हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तर मस्तच ना? तर आपल्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपला आजचा व्लॉग असणार आहे डेली रुटीनचा. आज मला सुट्टी आहे, वीक ऑफ आहे. तर आज आपण दिवसभरात काय काय करणार आहे ते बघूयाच. आणि हा जो व्लॉग असणार आहे हा शेवटचा व्लॉग असणार आहे. यापुढे आम्ही व्लॉग वगैरे बनवणार नाही आहे. सो ते पुढे काय असेल ते गणेश तुम्हाला सांगतीलच. आता सध्या तर मी आंघोळ वगैरे सगळं करून आता नाश्ता करायला बसले. तर पुढे काय करते ते कंटिन्यू. सो गाईज, आता मी सगळं आवरून वगैरे माझी सगळी कामं झाली आहेत. तर मी आता सिरियल बघत बसली आहे. तर आता गणेश पण आलेत. तर जी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची होती तर ते आता गणेश तुम्हाला सांगतीलच. कंटिन्यू राहा.
सो हे गाईज, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपला हा आता लास्ट ब्लॉग आहे, तर त्याचे रिझन खूप मोठे, खूप रिझन आहेत त्याचे. तू या साईडला येऊन बस. हे कसे हसते, बरोबर आहे का? सो तू या साईडला ये ना.
मी येऊन काय?
रिझन सांगायचे आहेत ना.
रिझन काय आता तुम्हालाच माहिती आहे सगळे रिझन.
तर रिझन हे आहे, म्हणजे आम्ही आमचं यूट्यूब चॅनल सध्या बंद करणार आहे. तर त्याचं रिझन आहे की इन्स्टा पण बहुतेक करू शकतो बंद. तर आम्हाला मेन रिझन हे आहे की आम्हाला आहे ना ब्लॉग्स बनवायला टाईम भेटत नाही आहे. आमच्या घरी पेशंट आहेत. आता हे सर्वांचे भरपूर जणांचे हेल्थ इश्यू चालू झालेले आहेत. आणि सध्या माझ्याकडे फोन पण नाही, माझा फोनचा डिस्प्ले वगैरे फुटलेला आहे, म्हणून आम्ही ब्लॉग्स पण नाही बनवत आणि <clears throat> आम्हाला व्ह्यूज पण येत नाही आहेत. आणि मेन कारण अजून एक असं आहे की ज्याच्या नावाने चॅनल आहे, जो मेन यूट्यूबचा ओनर आहे, <laughs> तो स्वतःहून काहीच इंटरेस्ट घेत नाही ब्लॉग बनवायला. सांग ना जरा अरे.
हाँ, ये कर लो पहले.
असं काय नाही आहे, मला वेळ नाही भेटत.
तुम्ही प्रत्येक ब्लॉग बघा, प्रत्येक ब्लॉगमध्ये मीच पुढाकार घेत असतो. थांब ना जरा, मीच पुढाकार घेत असतो, कीर्ती काहीच नाही करत. तर मी एकतर्फी करून फायदा नाही आहे काय. आणि हिला कसं आळस वगैरे येत असतो ब्लॉग्स वगैरे बनवायला, हिला फक्त झोपायचं.
खरं कारण सांग ना, मला वेळ भेटतो का?
खरं कारण तेच आहे, मेन तेच आहे. आज पण मी ब्लॉग घे म्हणून बोललो आहे, तर म्हणून ब्लॉग घेते. घेत ना जरा, थांब ना जरा.
हे आता असे फॅन्स लोक व्ह्यूज पण नाही देत.
आणि व्ह्यूज पण येत नाहीत, फॅन्स लोकांवरतीच नसतात ते व्ह्यूजचं वगैरे. आपण जर डेली ब्लॉग्स वन डे असं गॅप ठेवून जर ब्लॉग्स अपलोड केले तरी आपल्याला व्ह्यूज येऊ शकतात.
मग मला टार्गेट करायचं होतं का आज तुम्हाला?
टार्गेटचा विषय नाही येतो, मी सांगतोय.
मग
तर बरं, मग त्याच्यामुळे आम्ही सध्या यूट्यूब चॅनल बंद करतो आहे आणि कायमचं बंद करतो आहे. खरंच.
बघूया.
बघूया वगैरे नाही आहे, कायमचं बंद करतो आहे, कारण की काहीच फायदा होत नाही एवढं कष्ट करून, एवढं नाही का. कष्ट म्हणजे यूट्यूबमध्ये पण व्हिडिओज ब्लॉग वगैरे बनवणं, त्याच्यात पण कष्ट आहे. असे व्हिडिओज वगैरे बनवावं लागतात, ते एडिट करावं लागतात. एडिट करायला मेन स्ट्रगल आहे.
माझ्यावर का खापर फोडलाय?
माझ्या खापर का बोलले तसं नाही, पण रिझन तेच आहे. तू सांग ना, किती वेळा आतापर्यंत तू ब्लॉग्स बनवले स्वतःहून?
अरे.
ते सांग, मी दाखवू का? जरा ग बस, कॅमेरा समोरच शांत बस. मी दाखवू का ब्लॉग्स किती बनवले आतापर्यंत? हिच्या फोनमध्ये यूट्यूबचं गपना जरा, थांब ना. यूट्यूबमध्ये ना आता जरा शांत बसतेस का? एकटं काय बोला, काय समजत नाही का जरा? हिच्या फोनमध्ये ना यूट्यूबचं अकाउंटसुद्धा नाही आहे, यूट्यूब स्टुडिओ पण नाही आहे, व्हिडिओ एडिट करायचा ॲप पण नाही आहे कोणताच. काय केले आहे तिकडं? त्याच्यामुळे मी आता सध्या यूट्यूब बंद करतो.
वाव, किती भारी पाऊस पडतोय बघा.
आणि पाऊस पडतोय बघा, इथं चाललंय काय.
इकडे ये ना.
तर गाईज, आम्ही नाही करणार आहे यूट्यूब स्टार्ट, बंद करतो यूट्यूब.
ओ. इकडे ये ना.
सो आतापर्यंत तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केला, thank you.
Guys लोकांना पण दाखवा, फ्रेंड्स लोकांना. पाऊस बघा किती भारी आहे, फुल पण आहे समोर.
त्यामुळे खूप खूप धन्यवाद. आणि रडतोय.
बघा तर. अयो, नको रडू, नको रडू. आपण चांगलं परत एकदा व्हिडिओ बनवू.
तर काय करायचं सांग मला, इथं बसून सांग काय करायचं यूट्यूबचं.
काय?
यूट्यूब काय करायचं सांग.
मला तर आवडतं बनवायला, पण वेळ नाही भेटत, एवढाच विषय आहे.
हा ना.
हो, अरे मी दमून वगैरे येते, मग घरातलं करूस तर मला वेळ जातो. कधी बनवून त्यांना दाखवा ना.
काय नाही. तर त्याच्यामुळे गपरे.
हे बघ, फक्त बघा, फक्त बघा कसं चालू पाऊस, समोर फुल पण एवढं भारी.
तर गाईज,
तर गाईज, आमच्या इथं आज पाऊस पडत आहे आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे. समोर एक गुलाबाचं फुल पण आहे. तर या, तुम्हाला मी पाऊस दाखवते.
आणि अशा प्रकारे पाऊस चालू आहे इथे. असा पाऊस दिसणार का याच्यात? तर हा एक छोटासा एक प्रँक होता.
क्या बोला तूने?
कीर्तीवरती पण होता, पण कीर्तीला काय फरक नाही पडत आहे. सो आम्ही यूट्यूब चॅनल बंद नाही करत आहे, पण आम्ही 1 ते 2 महिन्याचा गॅप घेतो आहे, कारण की आता गणपतीचं पण सीझन चालू आहे. गणपती बाप्पा पण बसतील 1-2 महिन्याने, तेव्हाच आम्ही डायरेक्ट परत स्टार्टअप करू. जर झालंच मी कधी आधीमध्ये असं कुठं बाहेर गेलो तरच मी ब्लॉग बनवेल आणि पोस्ट करेल, पण तोपर्यंत आमचं चॅनल सध्या बंदच राहणार आहे. हा एक लास्टचा ब्लॉग येईल. सो तुम्ही सबस्क्राईब वगैरे करून ठेवलेला आहे, तर नंतर आम्ही अपडेट देऊ आम्ही कधी स्टार्ट करणार आहे काय नाही. फक्त इन्स्टा वगैरे चालू राहील आपल्या. इन्स्टाला रील्स वगैरे असतात. रील्स तर सगळ्यांना आवडतात, मला सुद्धा पर्सनल रील्स आवडतात आमचे. सो आम्हाला इन्स्टाला पण फॉलो करा आणि करू 1-2 महिन्यात मी पण फोन चालू करेल किंवा गोप्रो ॲक्शन कॅमेरा घेणार आहे मी. सो ते पण करू. फक्त तुम्ही सपोर्ट करा, इन्स्टाला फॉलो करून ठेवा आम्हाला, आमचे अपडेट तिथे येतील. आणि आता जर आम्ही नेक्स्ट टाईम जर यूट्यूब स्टार्ट केलं की त्याच्यात गॅप नसणार आहे, कारण की आमच्या मम्मीचं पण हॉस्पिटलचा इश्यू पण आता कमी म्हणजे बंदच होणार आहे. तिची सध्या ट्रीटमेंट चालू आहे. सो मम्मीचं एकदा म्हणजे जे ट्रीटमेंट संपली की मग आम्हाला काहीच टेन्शन नाही आहे. मग आमचं पूर्ण डेली रुटीन चांगलं चालू शकतं. आणि कीर्ती पण जॉब सोडणार आहे, कीर्ती पण घरीच असणार आहे. तिने पण रिझाईन दिलं आहे. रिझाईन दिलं आहे ना? ना, उद्या रिझाईन देणार, सॉरी. तिला आज वीक ऑफ आहे तिचा, म्हणून सुट्टीवरती आहे आज त्या, म्हणून ब्लॉग बनवतोय. आणि मी एकटा जरी ब्लॉग बनवता जरी विचार केला तरी मी बनवू शकतो, पण ते तसं नाही वाटत बरोबर, तसं सपोर्ट येत नाही मेन करून. मी असलो ब्लॉगमध्ये काही नसलो काय कोणालाच फरक नाही पडत. पण जर सर्वांना जर आवडेल मी जर ब्लॉग बनवलं तर मी पूर्ण पुणे एक्सप्लोअर करेन. पूर्ण पुणे पुणे पण करेल, बाहेर पण जाईल फिरायला वगैरे, पण मला पण सपोर्ट भेटला पाहिजे. मी आता जिम पण स्टार्ट करणार आहे. हे हॉस्पिटलमुळे काहीच करत जमत नाही करायला. आमचे 2 ते 3 वर्ष असेच गेले. आणि यूट्यूबचं माझी स्टार्टिंग माझी जी होती ना ती खूप भारी होती स्टार्टिंग. मला व्ह्यूज पण तसे होते, 30,000 35,000 असे व्ह्यूज पण यायचे मला प्रत्येक व्हिडिओला. त्याच्यानंतर माझ्या मम्मीचा तसा ॲक्सिडेंट झाला, मग आमचा गॅप पडला वर्षाचा, नंतर मला सपोर्ट कमी झाला. सो बघू आजचा दिवस आपण असाच याच्यात काढू, बघू आज काय काय होते काय नाही. सो तुम्हाला मी पुढे अपडेट देईल, कंटिन्यू करा. आणि यूट्यूब चॅनल फिक्स फिक्स म्हणजे फिक्स बंद होण्याचं कारण हे आहे, हिच्यामुळे बंद होत आहे यूट्यूब.
लय पकवला आता.
लय पकवलं आता. पण बघू, आमचं फिक्स नाही आहे, आम्ही 1-2 महिन्यांनी पण चालू करेल की नाही, कारण की कन्फर्मच नाही मला काय. बंद केलं तर बंदच करणार आहे काय आमचं. जर कीर्तीने जर रील्सवरती जर जोर नाही दिला, जर तिने इंटरेस्ट नाही दाखवला तर. सो आपण भेटू थोड्या वेळाने पुढे. Bye bye.
तर आपण दुपारी वगैरे काय व्हिडिओ बनवलाच नाही आहे. तर आता मी डायरेक्ट स्वयंपाकाला लागली. इथं आपण पनीरची भाजी आणि पनीर वाटाण्याची भाजी बनवली आणि आता चपात्या चालू आहेत. तर आता पटकन जेवायला बसूया. जेवताना मी दाखवेलच. आणि दुपारी जे ह्यांनी तुमच्यासोबत बोलले, जे तुम्हाला बोलले की यूट्यूब बंद करणार आहे वगैरे, तर ते तसं काही नाही आहे. त्यांनी माझ्यासोबत पण प्रँक केला आणि तुमच्यासोबत पण प्रँक केला. सो आता लवकरच व्हिडिओ येतील आणि एंटरटेनमेंट आम्ही कॉमेडी वगैरे खूप व्हिडिओ येणारच आहेत आपले. फक्त थोड्या दिवसांचा गॅप घेतला आहे आम्ही, काही कारणास्तव आम्हाला व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत आहे त्यामुळे. तर लवकर लवकर तुम्हाला नवीन ब्लॉग बघायला भेटतीलच. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी लवकर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून आमच्याकडून कसे व्हिडिओ हवेत हे पण कमेंट करून नक्कीच सांगा. तर पूर्ण व्हिडिओ आवडलाच असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.